शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या पोळा म्हणजे जो की येणाऱ्या 22 ऑगस्टला पोळा येणार आहे, तर त्याच्या पोळ्याला आपण कोणती फवारणी करायला पाहिजे आणि पोळ्यालाच का बरं फवारणी केली पाहिजे, याबद्दलचे त्याचे कारणे काय, याबद्दलचे सविस्तर आपण माहिती बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 22 तारखेला पोळा आहे आणि दिवशी ही अमावस्या असते आणि अमावस्या असली की त्या दिवशी काळोख म्हणजे खूप जास्त अंधार असतो आणि अशा वेळेस जास्त पतंग म्हणजे जे बोंडअळीचे पतंग जे आहे ते खूप जास्त प्रमाणात अंडी घालतात आणि अशा स्टेजला आपली कपाशीचे पीक हे साधारणतः 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान आलेले आहे आणि अशा स्टेजला आपल्या कपाशीच्या पिकाला पाते आणि फुले भरपूर प्रमाणात लागलेले असतात आणि अशा वेळेस जर बोंडअळीच्या पतंगांनी अंडे घातले तर ते अंडे बरेचसे कापसाच्या फुलामध्ये जातात आणि त्याचेच नंतर रूपांतर अळीमध्ये होऊन त्याचीच बोंडअळी तयार होते आणि नंतर मग आपण कितीही फवारणी केली तर त्याचे नियंत्रण होत नाही. त्यामुळे बोंडअळीचे जर नियंत्रण आपल्याला कापूस पिकाचे करायचं असेल तर या पोळ्याच्या अमावस्येला फवारणी घेणे हे तितकेच गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता फवारणी घेत असताना पोळ्याला म्हणजे कधी घ्यायची असे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर त्यामध्ये म्हणजे जसा 22 तारखेला पोळा आहे त्याच्या अगोदरल्या दिवशी म्हणजे 21 तारखेला फवारणी घेऊ शकतो आपण, 22 तारखेला घेऊ शकतो किंवा पोळा झाला म्हणजे 22 तारखेपासून पुढे 3 ते 4 दिवसापर्यंत फवारणी करून आपण या बोंडअळीच्या पतंगाचे तसेच अंड्याचे नियंत्रण हे करू शकतो. त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये अंडीनाशक घेणे हे तितकेच गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 3 ते 4 अंडीनाशक जे की बोंडअळीच्या नियंत्रणासाठी मागच्या 4 ते 5 वर्षापासून शेतकरी वापरत असून त्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत, हे आपल्याला पर्याय सांगणार आहेत. त्यापैकी कोणत्याही एका अंडीनाशकाचा वापर आपल्याला बोंडअळीच्या नियंत्रणासाठी करायचा आहे. त्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर यावर्षी नवीनच मार्केटमध्ये आलेलं सुमिटोमो कंपनीचं मेशी. शेतकरी मित्रांनो, या मेशीमध्ये प्रोपेनोफॉस 50% प्लस जे डॅनिटॉल आपण आधी वापरायचो तो सुद्धा कंटेन यामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या दोन्ही याचा एकत्रित फायदा असा होईल, गॅस पॉयझनचं काम करतात म्हणजे फुलात गेलेले पतंग हे सुद्धा काढतात आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्या कपाशी पिकावर जी काही मोठी अळी असेल त्याचे सुद्धा नियंत्रण यामधून होऊन जाईल. सुमिटोमो कंपनीचे मेशी वापरत असताना आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याला जर आपण दुसरा पर्याय बघितला तर त्यासाठी आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट. शेतकरी मित्रांनो, बॅराझाईटमध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉईट 1.5% प्लस प्रोपेनोफॉस 35% हा WG फॉर्ममध्ये आहे आणि याचा वापर करत असताना आपल्याला 30 ml प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, याला जर आपण पर्याय बघितला आणखी तर ते म्हणजे सर्वातच्याच परिचित असलेलं नागार्जुना कंपनीचे प्रोपेक्स सुपर. प्रोपेक्स सुपरमध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमॅट्रिन हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि याचासुद्धा वापर करत असताना आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे.
याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आणखी जर चौथा पर्याय बघितला तर त्यामध्ये सुमिटोमो कंपनीचे कोरकोमध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो इमॅमेक्टिन बेन्झाईट प्लस प्रोफेनोफॉस हा घटक आहे आणि याचासुद्धा वापराचं प्रमाण जर बघितलं तर 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापरू शकतो. जे 4 कीटकनाशकं सांगितले शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला बोंडअळीच्या नियंत्रणासाठी या पोळ्याच्या 3 ते 4 दिवसाचा जो कालावधी आहे यामध्ये आपल्याला फवारणी ही करून घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, या दरम्यान आपल्या कापूस पिकावरती थ्रिपचे खूप मोठ्या प्रमाणात अटॅक हा झालेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण पाहणी केली असता थ्रिपचे अटॅक हे खूप जास्त प्रमाणात दिसून येत आहे. याच्यासोबतच काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तुडतुडे आणि मावासुद्धा दिसून येत आहे. तर याच्या एकत्रित नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला पोलीस म्हणजे घरडा कंपनीचे पोलीस, ज्यामध्ये इमिडा 40 प्लस फिप्रोनिल 40 हा घटक आहे, याचा 5 ते 6 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पोलीसचे प्रमाण सांगत असताना बऱ्याच वेळेस 7 ते 8 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे सांगतो, परंतु यावेळेस आपण कीटकनाशक जसे की प्रोपेक्स सुपर किंवा कोरको, मेशी किंवा बॅराझेट हे याच्यासोबत घेत असल्यामुळे आपण पोलीसचे प्रमाण हे कमी वापरायचं आहे आपल्याला, कारण की दोन्ही याचे जर जास्त प्रमाण झाले तर याची स्कॉर्चिंगसुद्धा आपल्या कपाशीच्या पिकावर येऊ शकतो. त्यामुळे पोलीस वापरताना आपल्याला 5 ते 6 ग्रॅमच वापरायला आहे. शेतकरी मित्रांनो, जे औषधी सांगत आहे त्याचे कंटेंटसुद्धा आपण सांगत आहे, त्यामुळे आपल्या भागातल्या मार्केटमध्ये त्याला संलग्न जर दुसरं घटक असलेलं औषधी मिळालं तर ते सुद्धा वापरलेलं चालेल. गरजेचं नाही की तुम्ही घरडा कंपनीचे पोलीसच वापरा, कारण की आता सगळ्याच कंपन्याकडे इमिडा 40 प्लस फिप्रोनिल 40 असलेले घटक असलेलं औषधी आली आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा तितकेच चांगले आहे. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, मागच्या 5 ते 6 दिवसापासून जो सततचा पाऊस पडत आहे त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पातेगळीचे सुद्धा प्रमाण हे दिसून येत आहे. त्यामुळे आपल्याला याच्यासोबत बुरशीनाशकसुद्धा वापरत आहे. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक वापरत असताना आपल्याला खूप मोठे महागडे बुरशीनाशक वापरायची काहीच गरज नाही. सध्याच्या स्टेजला आपण क्रिस्टल कंपनीचे स्टिल्ट, ज्यामध्ये प्रोपिकोनाझोल 25% हा घटक आहे, याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांच्या शेतामध्ये कपाशीची जर अतिरिक्त आणि खूप जास्त वाढ होत असेल तर टिल्टचे प्रमाण हे तुम्ही 20 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण घेऊ शकतो. 20 मिली घेतल्यामुळे कपाशीची काही दिवसासाठी थोडी वाढसुद्धा टिल्टमुळे थांबते आणि याचा दुहेरी आपल्याला फायदा कपाशीच्या पिकासाठी होऊ शकतो, म्हणजे पातेगळ पण थांबेल आणि वाढ पण थांबून जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांची वाढ ही कमी आहे त्यांनी 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपल्याला थोडी दाट फवारणी यावेळेस करून घ्यायची आहे, कारण की यावेळेस आपले कापसाचे झाड हे 3 ते फुटापर्यंत किंवा 4 फुटापर्यंत, काही शेतकऱ्यांचे 5 फुटापर्यंत झाले. त्यामुळे फवारणी करताना असताना आपल्याला दाट फवारणी करते आहे, तेव्हाच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ही फायदेशीर ठरेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त महत्त्वाची वाटत असल्यास इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.